कन्हान तारसा मार्गावरील उड्डाणपुलाचे बांधकाम महारेल MRIDCद्वारे 65.55 कोटी रुपये खर्च करून घेण्यात आले होते. मात्र पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. 8 महिन्यापूर्वी पुलाचं लोकार्पण ऑनलाईन पद्धतीने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससह आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले होते. लोकार्पण सोहळ्याच्या नंतर या पुलाच्या दोन्ही दिशेने लहान मोठे अनेक प्रकारच्या वाहनांचे आवागमन मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहे. शाळेचे, महाविद्यालयाचे विद्यार्थी सायकलने ओव्हरब्रिज पुलाच्या मार्गावरून दररोज जाणे येणे करत असतात. रस्त्याच्या मधात किमान 5 इंचाची मोठी गॅप आल्याने मोठ्या अपघाताची दाट शक्यता वाढली आहे. धोकादायक वळण, धोकादायक चढाव आणि उतार असून हे काम MM मध्ये व्हायला पाहिजे होते, पण इंचामध्ये केल्याने हा पुलावर येणाऱ्या काळात भूकंपाचा किंवा आपदा परिस्थितीमुळे कोसळू शकतो, असं नागरिकांकडून बोललं जात आहे. 5 वर्षात हा पूल बंद करतात किंवा पूल पडतो का, असा प्रश्न नागरिकांना पडलाय. रेल्वेच्या ओव्हरब्रिज पूल आम्हाला जीवघेणा, धोकादायक, हानिकारक दिसून येत आहे, असे सुज्ञ नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. यामुळे पुलाच्या बांधकामाची सखोल चौकशी करून भ्रष्टाचार अधिकाऱ्यांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
कन्हान तारसा महामार्ग ओव्हरब्रिज या कामाशी तुम्ही किती सहमत आहात?
हा काम अतिशय निकृष्ट झालेला आहे. आम्ही प्रभाग 2चे नागरिक हा बारकाईनं काम पाहिलेलं आहे. इथं किमान 5 इंचाची मोठी गॅप आलेली आहे आणि हा रोड, हा नवीन उड्डाण पूल UP बिहारच्या 100-100 पुलासारखा पडतो काय? दोन्ही नगर आजूबाजूला आहेत, खाली लोक येणं जाणं करतात, वरूनही शाळेकरी मुलं प्रवास करतात. धोकादायक वळण, धोकादायक उतार, धोकादायक चढाव आणि MM मध्ये काम व्हायला पाहिजे, हा इंचामध्ये गेला. म्हणजे हा 100% येणाऱ्या काळामध्ये एखादा छोटा भूकंपाचा झटका किंवा निसर्गाची कुठली आपदामध्ये हा पडेल हे निश्चित आहे. आपण पाहून घेतला आहे, पूर्णपणे सर्वे केलेला आहे की जिथं तिथं गडर लाईन आहे ती जवळपास 5 इंचाच्या पलीकडे गेली आहे आणि हा अतिशय मोठा धोका आहे. एखाद्या गाडीच्या समजा अपघात झाला, टर्न करायला गेला तर तिथं 100% चाक जाईल आणि मोठा धोका आहे इथं.
शासनाला तुमची काय मागणी आहे?
शासनाला एवढीच मागणी आहे आम्हाला की काम तुम्ही MRIDC Maharail यांनी हे काम केलं, यांच्याकडनं अपेक्षा होती कुठलाही पूल किंवा कुठलाही रस्ता तयार होतो तर त्यांच्या 100 वर्षाचे भवितव्य लक्षात घेतलं जातं. हे काम इतकं निकृष्ट आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये पुन्हा हा पूल बंद करतात का किंवा हा पूल पडतो का, हा आम्हाला जीवघेणा, जीवितास हानिकारक, अपायकारक धोका दिसतोय.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.